बघा, एक वस्तू 720 रुपयास विकल्याने विक्रीच्या 1/9 तोटा होतो, तर प्रस्तुत व्यवहारातील शेकडा तोटा किती असा प्रश्न. वस्तू 720 रुपयास विकल्याने म्हणजे 720 रुपये ही विक्री किंमत, होणारा तोटा 1/9, याचा अर्थ हे विक्रीचं गुणोत्तर आणि हे तोट्याचं गुणोत्तर. गुणोत्तरीय भाषेमध्ये जेव्हा 9 विक्री तेव्हा होणारा तोटा 1. मग आता गुणोत्तर विक्री, तोटा आणि खरेदी, अर्थात विक्रीचं गुणोत्तर 9 तेव्हा तोट्याचं गुणोत्तर 1. इथं प्रश्न मनाशी विचारा की खरेदीचं गुणोत्तर काय? जेव्हा व्यवहारात तोटा होतो आणि खरेदी विचारतात तेव्हा विक्री अधिक तोटा ही नीती लक्षात ठेवा. म्हणजे अर्थात खरेदीचं गुणोत्तर येणार 10. या गुणोत्तरावरून प्रथमतः त्या वस्तूची खरेदी किंमत किती याचा शोध घ्या. तो कसा घ्यायचा, तर आपल्याला खरेदी किंमत किती शोधायचं म्हणजे खरेदीचं गुणोत्तर अंशस्थानी छेदस्थानी हे विक्रीचं गुणोत्तर गुणिला प्रस्तुत वस्तूची विक्री किंमत. हा भाग द्या, 9 8 72, उरलं 0 8 वर, म्हणजे 10 गुणिला 80 अर्थात 800 रुपये ही वस्तूची खरेदी किंमत. वस्तूची खरेदी किंमत. आता खरेदी किंमत 800, विक्री 720, ही वजाबाकी 80 रुपये, हा काय झाला प्रस्तुत व्यवहारात प्रत्यक्ष तोटा झाला. मात्र इथं आपल्याला प्रश्नामध्ये शेकडा तोटा विचारला, तर शेकडा तोटा काढण्याचं सूत्र प्रत्यक्ष झालेला तोटा गुणिला 100 आणि भागीला काय तर वस्तूची खरेदी किंमत 800.
हे काही सूत्र पाठ करा लेकरांनो. इथं दोन शून्याला दोन शून्य गायब आणि हा भाग जातो 8 10 80. अर्थात प्रस्तुत व्यवहारात झालेला शेकडा तोटा किती होत? 10%. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. शेकडा तोटा, शेकडा नफा या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.